मुंबईच्या वरळीतील डोममध्ये नुकताच मराठी विजय मेळावा पार पडला. कारण होतं, या ऐतिहासिक मेळाव्यात 20 वर्षानंतर thackeray बंधू raj thackeray आणि uddhav thackeray पुन्हा एकत्र आले. या आव्हानाला प्रचंड प्रतिसाद मिळाला. मराठी भाषेशी एकनिष्ठ असलेल्या प्रत्येकाला या मेळाव्याला उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलं होतं आणि या आव्हानाला प्रचंड प्रतिसाद महाराष्ट्राच्या जनतेनं दिला. 8000 आसन क्षमता असलेले सभागृह खचाखच भरलं होतं, तर अनेक जण सभागृहाबाहेरूनच दोन्ही ठाकरेंना ऐकत होते. ठरल्याप्रमाणे प्रथम raj thackeray यांनी भाषण केलं आणि त्यानंतर uddhav thackeray यांनी आपले विचार मांडले. दोघांच्या भाषणांनी उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं. डोमच्या 8000 आसनांच्या क्षमतेपेक्षा कितीतरी अधिक लोक जमले. अनेक जण बाहेर उभे राहून भाषण ऐकत होते. भावनांचा महापूर, जय महाराष्ट्राच्या घोषणा आणि दोन्ही बंधूंना एकत्र पाहून कार्यकर्त्यांचा ऊर अभिमानानं भरून येत होता. पण एक मोठा प्रश्न सगळ्यांच्या मनात होता, कोणाचं भाषण जास्त परिणामकारक ठरलं आणि त्याचा मराठी जनतेवर किती परिणाम होणार? raj thackeray आणि uddhav thackeray हे दोन्ही नेते आपापल्या पक्षांचे प्रमुख आहेत आणि दोघांकडेही अस्सल thackeray शैलीतील भाषणाची कला आहे. मुद्देसूद मांडणी, प्रसंगी कोणाचाही मुलाहिजा न ठेवता कठोर शब्दात टीका करणं हे त्यांच्या भाषणांचं वैशिष्ट्य आहे. मराठी माणूस आणि भूमिपुत्र हे दोन्ही पक्षांसाठी नेहमीच प्राथमिकतेचे मुद्दे राहिलेत. त्याचबरोबर हिंदुत्व हा देखील त्यांच्या अजेंड्यावरचा एक महत्त्वाचा विषय आहे. हिंदुत्वाचं जनक असल्याचा दावा करणाऱ्या भाजपलाही या दोन्ही नेत्यांनी अनेकदा परखड शब्दात सुनावलंय. मात्र या मेळाव्यात हिंदुत्वापेक्षा मराठीत्वाचा मुद्दा अधिक प्राधान्याचा राहिला. शिवसेनेची स्थापनाच मुळात मराठीच्या मुद्द्यावरून झाली होती आणि आजच्या मेळाव्यानंतर याच मूळ शिवसेनेचे तत्व घेऊन काळाच्या ओघात दुरावलेले दोन भाऊ पुन्हा एकत्र आले, ते याच मराठीच्या मुद्द्यावर. यामुळे शिवसेनेच्या इतिहासातील एक वर्तुळ पूर्ण झाल्याची भावना अनेक कार्यकर्त्यांमध्ये होती. raj thackeray यांचं भाषण अभ्यासपूर्ण होतं. त्यांनी ठराविक मुद्द्यांवर लक्ष केंद्रित केलं, जे गेल्या काही दिवसांपासून भाजपा आणि महायुतीनं त्यांच्यावर केलेल्या टीकेला सडेतोड उत्तर देणार होतं. त्यांचा भर तथ्यांवर आणि तार्किक मांडणीवर होता. या उलट uddhav thackeray यांचं भाषण नेहमीप्रमाणे ओघवतं होतं. त्यांनी आपल्या भाषणासाठी विशेष तयारी केल्याचं जाणवलं नाही, पण मराठी भाषेचा मुद्दा, त्या अनुषंगानं होत असलेलं राजकारण आणि त्यामागे असलेला भाजपा यांचा त्यांनी आपल्या नेहमीच्या thackeray शैलीत जोरदार समाचार घेतला. तसेच shivsena फोडून पक्ष आणि चिन्ह ताब्यात घेणारे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरही त्यांनी आपली भडास काढली. raj thackeray यांनी आपल्या भाषणाची सुरुवातच मराठीच्या मुद्द्यावरून केली. त्यांनी सांगितलं, हिंदी सक्तीचा GR रद्द करण्यासंदर्भात त्यांनी दोनदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलं होतं, पण त्यांनी ते गांभीर्यानं घेतलं नाही. मात्र जेव्हा मराठी माणूस, बुद्धिवंत, सामान्य नागरिक, कलाकार, पत्रकारांनी हिंदी सक्तीचा जोरदार विरोध सुरू केला, तेव्हा या रेट्यामुळे सरकारला माघार घ्यावी लागली. भाजपने thackeray बंधूंवर केलेल्या मराठीला विरोध करतात, स्वतःची मुलं इंग्रजी माध्यमांच्या शाळेत शिकवतात या आरोपालाही राज ठाकरेंनी सडेतोड उत्तर दिलं. त्यांनी लालकृष्ण अडवाणी ख्रिश्चन मिशनरी शाळेत शिकले आणि खुद्द balasaheb thackeray देखील इंग्रजी माध्यमाच्या शाळेतच शिकले होते हे निदर्शनास आणलं. मग या दोन्ही दिग्गज नेत्यांच्या हिंदुत्वावर आणि भाषेविषयीच्या कामावर तुम्ही आक्षेप घेणार का, असा सवाल त्यांनी मुख्यमंत्र्यांना विचारला. तसेच दक्षिणेतील अनेक महत्त्वाचे नेते आणि अभिनेतेही इंग्रजी शाळांमध्ये शिकले असले तरी त्यांचं आपल्या भाषांवरचं प्रेम कमी झालं नाही हे त्यांनी अधोरेखित केलं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्हा दोघा भावांना गेल्या 20 वर्षात कुठलीही ताकद एकत्र आणू शकली नाही, पण ते काम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलं, अशा शब्दात त्यांनी फडणवीसांवर जोरदार टीका केली, ज्यामुळे सभागृहात हास्यकल्लोळ झाला. दुसरीकडे उद्धव ठाकरे यांनी आपल्या भाषणात मराठीच्या मुद्द्यासह त्रिभाषा सूत्राविषयी thackeray सरकारनं नेमलेल्या समितीच्या मुद्द्यावर भाष्य केलं, ज्या भाजपनं त्यांच्यावर पलटवार म्हणून वापरला होता. त्यांनी गेल्या निवडणुकीचा मुद्दा, हिंदुत्वाचा मुद्दा, शिवसेनेत पडलेली फूट आणि एकनाथ शिंदे यांच्यावरील आपला राग हे मुद्दे प्रामुख्याने मांडले. सर्वात आधी त्यांनी महाराष्ट्राला ग्वाही दिली, आम्ही दोघे भाऊ एकत्र आलो आहोत आणि आता एकत्रच राहणार आहोत. आमच्यातील अंतरपाट अनाजीपंतांनी दूर केला, अशा शब्दात त्यांनी फडणवीसांना लक्ष्य केलं, ज्यामुळे उपस्थितांमध्ये उत्साह संचारला. डोममध्ये लोकांनी ज्या कारणास्तव विक्रमी गर्दी केली होती ती आशा उद्धव ठाकरे यांनी एकत्र येण्याच्या घोषणेने पूर्ण केली. आम्ही तुमच्या हिंदुत्वापेक्षा कडवे मराठी हिंदू आहोत, अशा शब्दात त्यांनी भाजपला सुनावलं. तसेच एकनाथ शिंदे हे मोदी शाह आपल्या मालकांच्या मागं पुढं करत आहेत, अशा शब्दात त्यांनी नुकताच जय गुजरातच्या दिलेल्या नाऱ्यावरून डिवचण्याचा प्रयत्न केला. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीचा इतिहास सांगताना मुंबईला वेगळं काढण्याचा कोणताही प्रयत्न हाणून पाडू अशी ग्वाही देखील त्यांनी दिली. राज ठाकरे यांच्या भाषणात मुद्देसूदपणा आणि अभ्यास जाणवत होता. त्यांनी आपल्या विरोधकांचे मुद्दे एकामागून एक खोडून काढले. हिंदी मराठी वादाच्या संदर्भात केलेल्या उदाहरणांनी उपस्थितांवर परिणाम झाला. उद्धव ठाकरे यांच्या भाषणात भावनिक ओघ होता. त्यांनी कार्यकर्त्यांना दिलेला शब्द एकत्र राहणार हा अनेकांना आश्वासक वाटला. त्यांचा हिंदुत्वावर जोर होता आणि शिंदेवरच्या टीकांनी सभा रंगली. या मेळाव्याने दोन गोष्टी स्पष्ट केल्या. एक, मराठी स्वाभिमान अजूनही जागा आहे. दोन, thackeray बंधूंमध्ये पुन्हा एकत्र येण्याची ऊर्जा आहे. दोघांच्या भाषणातून मराठी माणसाला एक नवा आत्मविश्वास मिळाला. सोशल मीडियावर, गप्पांमध्ये, राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे की ही जोडी येत्या निवडणुकांमध्ये मोठा भूकंप घडवेल का? या दोन्ही नेत्यांना एकत्र पाहून कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर ज्या आशेची चमक होती तीच महाराष्ट्रातल्या मराठी जनतेमध्ये दिसते. मराठीचा आवाज पुन्हा बुलंद करण्याची नांदी म्हणून हा मेळावा नक्कीच ओळखला जाईल. या दोन्ही नेत्यांच्या भाषणांनी आपापल्या परीनं मराठी माणसावर प्रभाव पाडलाय. येत्या काळात हे दोन्ही नेते एकत्र येऊन महाराष्ट्राच्या राजकारणात कोणते बदल घडवतात हे पाहणं उत्सुकतेचं ठरेल. या मेळाव्यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणात खरोखरच नवपूर्व सुरू झालंय का असं तुम्हाला वाटतं का? 20 वर्षांनी thackeray बंधू पुन्हा एकत्र आले आणि मराठी राजकारणाला नवा टर्न दिला. आता या एकतेला दिशा कोण देईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.